जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. संत श्री तुकाराम महाराजांचा हरिपाठ आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहतोय. कालपर्यंत 18 अभंग झाले. आपण मानसपूजेचे हे अभंग पाहतोय आणि या अभंगांमध्ये आज आपण 19वा अभंग पाहूया. मागच्या 18व्या अभंगापर्यंत तुकाराम महाराज आरतीपर्यंत आली. आरती कशी करायची भगवंताची आणि नेमकी आरती म्हणजे काय हा सगळा विषय आपण काल पाहिला. आता आरती झाल्यानंतर तुकाराम महाराज काय म्हणतात पाहूया. ते म्हणतात, शब्दाचिये भावे केला उपचार, तेणे सर्वेश्वर संतोषला. शब्दाचिया करे करविले भोजन, धाला नारायण तेणे सुखे. शब्दाचिया करे करविले आचमन, तांबूल अर्पून फळे पुष्पे. तुका म्हणे अन्ना आधी धूपदीप, उपचार अल्प समर्पिले. शब्द याचा उल्लेख प्रत्येक ओळीमध्ये तुकाराम महाराज करतात आणि शेवटी धूप आणि दीपाचा उल्लेख करतात. त्यांना नेमकं काय सुचवायचं आहे ते आपण पाहूया. आधीही आपण हे पाहिलेलं आहे की प्रत्येक उपचाराच्या माध्यमातून आपल्याला परमार्थ साधनेसाठी जे आवश्यक आहे त्याचा बोध तुकाराम महाराज करतायत. जसं या आधीच्या अभंगामध्ये नामाचा बोध त्यांनी केला, विवेकाचा केला, भावाचा केला, क्षमेचा केला. म्हणजे जे जे साधनेला उपयुक्त गुण आहेत त्यांचा संबंध उपचारांशी जोडून पूजेमध्ये ते सगळं ते बांधत आहेत. किती सुंदर तऱ्हेनं त्यांनी हा उपदेश केलाय पहा. अन्यथा अमुक अमुक गुणाचा अभ्यास अशा पद्धतीनं करा आणि तमुक तमुक वर्तन करा असं त्यांना सरळ सांगता आलं असतं. पण त्यांनी तो उपदेशही केला आणि अभंगांमध्ये भगवंताची पूजासुद्धा रचली. आता हाच अभंग पहा. शब्दाचिया भावे केला उपचार, तेणे सर्वेश्वर संतोषला. प्रत्येक ठिकाणी ते शब्द असा शब्द योजतात आणि एके ठिकाणी उपचार म्हणतात, एके ठिकाणी भगवंताला भोजन दिलं म्हणतात, एके ठिकाणी आचमन दिलं म्हणजेच त्याला नैवेद्य दाखवला, तांबूल अर्पण केला, फळं अर्पण केली असं म्हणतात. मग त्यांना मनानं उपचार केला असा उल्लेखही करता आला असता की मनानं मी भगवंताला भोजन भरवलं, मनानं नैवेद्य दाखवला, मनानं तांबूल दिला. पण तसं न म्हणता ते शब्द असा उल्लेख करतात.
कारण याची दोन आहेत. एकतर आपलं मन भगवंताला अर्पण करायचं आहे आणि कशासाठी अर्पण करायचं आहे हा विषय त्यांनी या आधीच्या अभंगांमध्ये सांगितलेला आहे. उदाहरणार्थ मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा हा अभंग. पण मनाला अर्पण करणं हे जितकं ऐकायला सोपं आहे तितकंच आचरणाला अत्यंत कठीण आहे. मन असं एकदम सर्वस्वी अर्पण होत नाही. मन भगवंताच्या ठिकाणी पूर्णपणे अर्पण होणं किंवा त्या मनाचं अस्तित्व नष्ट होणं ही खरं पाहता उन्मनी अवस्था आहे. पण ही अवस्था येण्याच्या आधी शून्य मनाची एक अवस्था येते, अमन अवस्था एक येते की त्या ठिकाणी मन शून्यतेला मिळतं, मनाचा पूर्णपणे व्यवहार थांबतो. पण ही साधकाची अवस्था जास्त काळ टिकत नाही. अर्थात ज्या त्या साधकावरती हे अवलंबून आहे. ज्या साधकाचा अभ्यास प्रदीर्घ असतो त्याला या अवस्थेमध्ये दीर्घकाळ राहता येतं. पण बहुतांशी साधकांची क्षमता संपते आणि नंतर त्यांचं मन पुन्हा कार्यरत होतं आणि तो साधक ध्यानातून बाहेर येतो. तुम्हाला वाटेल तुकाराम महाराज शब्द हा विषय सांगतायत आणि हे मी अमनावस्था, शून्यावस्था याबद्दल काय बोलतोय? कारण शब्द याचा इथे अर्थ साक्षीभाव असा आहे. असं पहा, आता प्रत्येक गोष्टीला साक्षीभाव आहेच. जसं की आता हे निरूपण तुम्ही ऐकताय तर आपण निरूपण ऐकतोय याची सूक्ष्म का होईना आपल्याला जाणीव आहे. ऐकत असताना आपलं लक्ष विषयाकडे आहे ही गोष्ट खरी, पण त्याच्या मागे आपण हे ऐकत आहोत ही सूक्ष्म जाणीव आहे. अशाच पद्धतीनं आपण या देहामार्फत, इंद्रियांमार्फत सगळे अनुभव साक्षी भावानं घेत आहोत. जो व्यक्ती बहिर्मुख असतो त्याचं लक्ष या साक्षीकडे नसतं, तो त्या भोगांमध्ये असतो, अनुभवांमध्ये असतो. पण जो थोडासा अंतर्मुख होतो त्याला साक्षी भावानं जगण्याची कला प्राप्त होते. मग तो कुठल्याही परिस्थितीमध्ये हा साक्षीभाव राखू शकतो. जसं की आपण सिनेमा बघायला थिएटरमध्ये गेलो तर पडद्यावरती जे घडत आहे त्याचे एक प्रकारे आपण साक्षीच असतो. ती पात्र म्हणजे आपण नसतो, पण घडलेल्या घटना आपण साक्षी म्हणून पाहत असतो. पण ही गोष्ट सिनेमा बघून झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आपण उतरवत नाही. आपल्या जीवनात घडणाऱ्या घटनांमध्ये आपण सामील होतो, आसक्त होतो.
अंतर्मुख झालेला साधक या घटनांकडे सुद्धा साक्षी भावानं पाहायला शिकतो. जणू काही आपण एखाद्या खिडकीमध्ये उभा असावं आणि रस्त्यावरून जाणारी माणसं आपण पाहावीत, तसंच साधक स्वतःच्या जीवनामध्ये घडणाऱ्या घटनाही बाहेरून साक्षी म्हणून पाहतो. फक्त जीवनातल्याच घटना नव्हेत, तर त्याच्या अंतःकरणात उमटणारे भाव, वृत्ती, मनात उठणारे विचार या सगळ्याचा साक्षी होण्याची त्याला सवय लागते. असा साधक जेव्हा ध्यानाला बसतो तेव्हा मग मनात येणाऱ्या विचारांकडे सुद्धा साक्षीत्वाने तो पाहत असतो. मग मगाशी म्हटलं तसं एक शून्यावस्था निर्माण होते की त्या ठिकाणी ना विचार असतात, ना वृत्ती असते, ना मन असते. पण ते उन्मन नव्हे बरं का, तिथे मन फक्त शांत झालेले असते, कारण विचार थांबलेले असतात. जसं की समजा कुठलाही वारा वाहत नाही आहे, एकदम स्तब्ध हवा आहे, तर झाडाचं पान अजिबात हलत नाही. याचा अर्थ असा नाही की तिथं हवा नाही, हवा तिथे असते, फरक इतकाच की ती फक्त वाहत नसते, त्यामुळे झाडाची पाने स्तब्ध असतात. तशीच ही अवस्था आहे. मन तिथे आहे, फक्त विचार नसल्यामुळे आपल्याला शांतीचा अनुभव येतो. मग शांतीचा जो हा अनुभव आहे तो घेणारा सुद्धा तिथे कोणीतरी असतो, म्हणून तर आपल्याला कळतं की आपल्याला शांत वाटलं होतं. हे समजण्यासाठी झोपेचं एक उदाहरण आपण पाहूया. आपण गाढ निद्रेमध्ये 8 ते 10 तास झोपून उठतो आणि उठल्यानंतर काय म्हणतो, छान झोप झाली, आता फ्रेश वाटतंय. झोपेत तर आपला आपल्याला विसर होता, मग आपली झोप शांतपणे झाली हे कुणाला कळलं? हे ज्याला कळलं तोच साक्षी ध्यानावस्थेमध्ये शांत मनालाही पाहत असतो, अनुभवत असतो. या साक्षीला शब्द असं तुकाराम महाराज म्हणतायत. आता कोणी म्हणेल शब्द म्हणजे तर अक्षर असतात, महासाक्षी शब्द कसा झाला? तर असं पहा, अक्षरं नेमकी कशाला निर्देशित करतात? अक्षरं ही अवस्थेला आणि भावालाच निर्देशित करतात. जसं की आंबा ही अक्षरं आहेत, तर आंबा म्हटल्यानंतर आपल्यापुढे सायकल उभी राहते का? मुळीच नाही, कारण अ आणि ब या अक्षरांमुळे तयार झालेला आंबा हा शब्द ठराविक फळाला निर्देश करतो, म्हणून आपल्यासमोर ते फळ उभे राहते. तसंच ही साक्षी अवस्था आहे. इथे काहीही नाही हे सुद्धा कुणाला तरी कळते, म्हणूनच आपण म्हणू शकतो की इथे काहीही नाही.
म्हणजेच आपण ज्या अर्थी इथे काहीही नाही, मन शांत आहे असं म्हटलं, त्या अर्थी त्या अवस्थेकडे निर्देश करणारा कुणीतरी आहे. मग तो कोण आहे? साक्षीच आहे ना. त्यालाच हे कळालं ना की मन शांत आहे, म्हणून साक्षी हा शब्दच आहे. तुकाराम महाराज म्हणतायत, शब्दाचिये भावे केला उपचार. शब्दांनी उपचार केला, शब्दांनी भगवंताला भोजन भरवलं, शब्दांनी त्याला तांबूल दिला, फळे पुष्पे दिली. यातून ते हे सांगतायत की या शब्दाला तुम्ही भगवंताला अर्पण करा. जसं ते मन हे मोगरा म्हणताना मनाला अर्पण करा म्हणतात, तसंच इथे ते शब्दाला अर्पण करा असं म्हणतायत. याचा अर्थच हा की ते म्हणतायत तुमच्या या साक्षी भावाचाही लय होणं गरजेचं आहे. मला ही अवस्था कळली, ही जाणीवही राहता कामा नये. परमात्म स्वरूपाचा अनुभव जो साक्षीत्वानं घेतो त्या साक्षीचाही परमात्म स्वरूपामध्ये लय होतो. आणि हाच खरं म्हणजे शब्दाचा ग्रास आहे. आणि असा ग्रास झाला की मग साधकाचं मन पूर्णपणे नष्ट होतं आणि यालाच उन्मनी अवस्था असं म्हणतात. आता साधक साधक म्हणून राहिला नाही, तो आत्मस्वरूपच होऊन गेला. हेच तुकाराम महाराज या अभंगाच्या शेवटच्या ओळीत सांगतात. तुका म्हणे अन्ना आधी धूप दीप उपचार अल्प समर्पिले. यातलं जे अन्न आहे तो भगवंताचा प्रसाद आहे, पण हा प्रसाद मिळायच्या आधी साधक धूप दीप म्हणजे जळून जणू खाकच होतो, म्हणजेच त्याचं अस्तित्व नष्ट होतं, देहभाव पूर्णपणे जातो आणि हा आत्मस्थ होऊन राहतो. हे आत्मस्थ होऊन राहणं ही अखंड असणारी अवस्था आहे. या अवस्थेलाच खरं म्हणजे प्रसाद म्हणतात. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतायत की हा प्रसाद प्राप्त होण्याच्या आधी साधक साधक रूपानं नष्ट होतो. तुका म्हणे अन्ना आधी धूपदीप. पुढे म्हणतात उपचार अल्प समर्पिले. उपचार जे काही झाले ते अर्पण केले. आपण आत्तापर्यंत पाहत आलेलोच आहोत की मन म्हणा, भक्ती म्हणा, भाव म्हणा, आपले शब्द म्हणा, या सगळ्यांचे उपचार कसे अर्पण केलेले आहेत. हे सर्व उपचार झाले कशाच्या मार्फत? देहाच्याच मार्फत. त्यामुळेच जेव्हा तुकाराम महाराज अल्प असा शब्द वापरतात, ते अल्प म्हणजे देहबुद्धी आहे. भगवंतासमोर देहबुद्धी खऱ्या अर्थानं अल्पच आहे. भगवंतच आपलं आत्मस्वरूपच तेवढं एक विशाल आहे, असीम आहे. तुकाराम महाराज म्हणतात, उपचारांच्या माध्यमानं मी जर काही समर्पिला असेल तर माझा देहभाव समर्पिला.
तुका म्हणे अन्ना आधी धूप दीप उपचार अल्प समर्पिले. असा हा 19वा छोटाच असलेला पण अतिशय गहन असा अभंग आहे. यापुढील अभंगही आपण यथावकाश बघूया. अजूनही तुकाराम महाराजांची पूजा पूर्ण संपलेली नाही. पुढच्या अभंगामध्ये ते साधनेचा पुन्हा एकदा आढावा घेतात आणि आपल्याला साधनेसाठी उद्युक्त करतात. यथावकाश आपण ते पाहूच. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.